सध्या महाराष्ट्रामध्ये दोन गोष्टींची चर्चा सुरू आहे. पुणे इथं एका अल्पवयीन मुलानं नशेमध्ये कार चालवून एक युवक व एक युवतीचा जीव घेतलेला आहे. तर दुसरीकडं भारत देशाचा सर्वोच्च पुरस्कार भारतरत्न प्राप्त सचिन तेंडुलकर यांच्या स्वीय सहायकानं ऑनलाईन गेमिंगमध्ये आर्थिक संकट आल्यामुळं आत्महत्या केली आहे. या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. या दोन्ही गोष्टी महाराष्ट्र आणि देशातील समाजमनावर परिणाम करणाऱ्या आहेत, म्हणून यावर चर्चा होणं गरजेचं आहे. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. पुण्यामध्ये एक घटना घडली आणि ही घटना आज संपूर्ण राज्य आणि देशातील लोकांच्या ओठावर आहे. घटना अशी आहे की एका अल्पवयीन मुलानं नशेमध्ये कार चालवत एक युवक व एक युवती यांचा जीव घेतला. आणि विशेष म्हणजे या घटनेमुळं आज महाराष्ट्रात एवढी चर्चा झाली आहे. अपघात नेहमीच होतात, यापूर्वी अनेक अपघात झाले, अनेक लोकांचे जीव जातात, परंतु या घटनेनं विशेष सर्वांचं लक्ष आकर्षित करून घेण्याचं कारण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या घटनेत जो अल्पवयीन मुलगा होता हा एका बिल्डरचा मुलगा होता. आणि विशेष म्हणजे त्यानंतरचा घटनाक्रम, पोलीस, न्यायव्यवस्था यांची सगळी काही कार्यवाही ही संशयाच्या भोवऱ्यात अडकल्यानं समाज मन आज चिंतित आहे. काय झालं आपल्याला माहिती आहे, अपघात नेहमी होतात, परंतु या ठिकाणी घडलेल्या घटनेमध्ये हा अल्पवयीन मुलगा, एका बिल्डरचा मुलगा, जो की रात्री उशिरापर्यंत एका हॉटेल किंवा पबमध्ये नशा करतो, दारू पितो आणि त्यानंतर तो रस्त्यावर आपली आलिशान भरधाव गाडी चालवत असताना समोर असलेल्या दुचाकीहून चाललेल्या एक युवक आणि युवती हे मित्रमैत्रीण असावेत, त्यांच्या गाडीला जोराची धडक देऊन त्या दो दोघांच्याही हत्येला कारणीभूत ठरतो. त्यानंतर लोक त्या युवकाला पकडतात वगैरे वगैरे आणि त्याला धरून, कारण शेवटी समाजमन आहे, प्रत्येकाला संवेदना आहेत. दोन युवक आणि युवती यांचे जीव गेल्यानंतर समाजात एवढं होणं साहजिक आहे. आणि मी म्हणतो असं झालं ते खूप चांगलं झालं, कारण ते एक प्रतीक आहे की आज बी समाजामध्ये किमान एवढी तरी आस्था आहे की कोणीतरी असं केल्यानंतर अशा अन्याय झालेल्या बाजूनं उठणं, म्हणून त्या गोष्टीचं आपण मला वाटतं ते योग्य असो किंवा अयोग्य असो समर्थन करूया की ज्या लोकांनी त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला त्यांचं कौतुकच, ते कायद्याच्या बाहेर असेल कदाचित, पण एवढं तरी आज होत नाही आहे. अपघात झाल्यानंतर कुणी बघायला तयार होत नाही, जेव्हा की हे लोक किमान संतापून त्याच्या बाजूनं उभा राहून त्या मुलाला पकडून त्याला छोटीशी मारहाण का असत नाही केली. आता दुसरा मुद्दा, ही घटना पोलीस ज्या परीनं हाताळतात त्या मुलाला पकडलं जातं, त्यानंतर त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जातं, त्यानंतर त्याला पिझ्झा वगैरे खाऊ घातला म्हणे वाटेत कुठंतरी. कदाचित हे सगळे फोन लागलेले असावेत आणि हा बिल्डर खूप मोठा आहे, आपल्याला पैसे खूप मिळू शकतात या आशेनं कदाचित त्या मुलाची त्या पोलिसांनी सेवा केलेली असावी. ही को ही गोष्ट महाराष्ट्रात खरी तर नवीन नाही आहे, परंतु या घटनेमध्ये जरा अधिक चर्चा झाल्यामुळं लोकांना अधिकचं वाटतं. ह्या घटना दररोज घडतात महाराष्ट्रामध्ये, पोलीस यंत्रणा अशीच वागते आहे आणि त्यामुळं फक्त एवढंच आहे की सगळ्या घटना रस्त्यावर येत नाहीत, त्या दबल्या जातात, अनेकावर अन्याय होतात. ज्याच्या ज्याच्या घरचे जीव गेलेले आहेत त्याच्यावरच पोलीस वेगवेगळ्या गुन्ह्यातून चौकशी करतात. जर पोलिसांना धारेवर धरायचा कोणी प्रयत्न केला तर पोलिसाकडे तर कायदे खूप आहेत, मग तोच व्यक्ती कसा चुकीचा आहे हे सांगायला पोलीस अजिबात कमी पडत नाहीत. परंतु ते असं कधीच म्हणत नाहीत की समोरच्या व्यक्तीवर अन्याय झाला आहे, तो थोडा या प्रकरणामध्ये जास्तीचा संतापलेला असू शकतो असं म्हणत नाहीत. त्यानंतरचा घटनाक्रम, त्याच्या विरोधात लावलेले कायदे आपल्याला माहिती, पोलिसानं काय काय लावले आणि त्या कायद्याच्या किंवा त्या कलमाच्या आधारे कदाचित न्यायव्यवस्थेनं तर आज कहरच केला. ज्या न्यायव्यवस्थेला आज या देशामध्ये सर्वोच्च स्थान आहे, कारण पोलिसांनी सुद्धा अन्याय केल्यानंतर शेवटी अशी अपेक्षा असते की न्यायालयात तर न्याय मिळेल आणि म्हणून न्यायालयाकडे बघितलं जातं. परंतु आज भारत देशामध्ये प्रत्येक राज्यात अगदी तालुका न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत घडणाऱ्या वेगवेगळ्या घटनेतून अगोदरच समाज चिंतित आहे. न्यायव्यवस्थेवर बराच काही विश्वास असतानासुद्धा अनेक घटनातून तो कमी झालेला आहे. परंतु हे बी मान्य करू, यावर बोलताना, न्यायव्यवस्थेबद्दल बोलताना आम्ही सर्वांनी एक भान राखलं पाहिजे. आज मी न्यायव्यवस्थेमध्ये कमी असतील कदाचित, परंतु असे काही न्यायाधीश आहेत, न्यायमूर्ती आहेत की जे आपल्या सेवेला सर्वोच्च मानून आज बी अन्यायाच्या विरोधात ते आपला न्याय देताना दिसतात. म्हणजे ज्या ठिकाणी न्याय आहे तो न्यायच करतात. थोडक्यात ज्याला अन्याय ज्याच्यावर झालेला आहे त्यांच्या विरोधात नक्कीच ते आपला न्याय देत असतात. आणि म्हणून आज बी अशा न्यायालयांचं आम्ही कौतुक करतो, त्यांचं खरं तर आम्ही शिष्यत्व पत्करू इतके न्यायाधीश चांगले आहेत, ज्याच्या आशेवर आज जग आणि हा देश अंतिम आपली आशा ठेवून आहे. हा विषय इथं खरं तर जास्त हायलाईट करण्याचं माझं एकच मत आहे की अशा घटना महाराष्ट्रामध्ये खरं तर अल्पवयीन मुलं दारू पितात ही पहिली गोष्ट नाही आहे. आज तालुका लेवलपासून अनेक ठिकाणी ह्या घटना आहेत. अल्पवयीन मुलं मोठ्या प्रमाणात दारू पित आहेत, परंतु त्यांना दारू देणारी ही जे हॉटेल्स आहेत यांच्यावर आम्ही कधी कारवाई करणार आहेत का? यांना काही नैतिकतेचे धडे कधी देणार आहेत का? उद्या त्यांची मुलं कुठं जर चोरून दारू पिलो पिऊ लागली तर त्यांना कसं वाटेल, हे त्या हॉटेल मालकाला बी आम्ही विचारलं पाहिजे. सर्वांनी जर आपापली भूमिका पार पाडली, आपापल्या मर्यादा पाळल्या तर फार टीका करण्याची किंवा टिप्पणी करण्याची गरज पडणार नाही असं आम्हाला वाटतं. या घटनेनं खरं तर महाराष्ट्र जागा झाला आहे, अनेक गोष्टींना जन्म दिला आहे. न्यायालयाच्या टिप्पणीवर तर ज्या न्यायालयानं केवळ तीनशे शब्दांचा निबंध लिहिला, त्या मुलाला सांगितलं, यामुळं झू सर्वत्र अगदी स चारी बाजूनं किंवा सर्व स्तरातून अगदी त्याचा निषेध होत आहे आणि त्याच्याबद्दल खरं तर चिंता व्यक्त केली जात आहे. इथं खरं तर समजून घेऊया, सत्ताधारी आणि विरोधक दोघांनी या विरोधात आवाज उठवलेला आहे असं मला वाटतं. ही चांगली गोष्ट आहे, दोघांनी आवाज उठ उठवलेला आहे. कारण सध्या तरी गृहमंत्र्यांनी याच्यावर आक्षेप नोंदवून, म्हणजे जे काही घटना घडली त्याच्यावर आक्षेप नोंदवून, ही पहिली गो वेळ असेल कदाचित या प्रकरणामध्ये जिथं सत्ताधारी आणि विरोधक एका बाजूनं बोलताना दिसत आहेत. म्हणून ही घटना खरोखर आम्हाला खूप खेदजनक वाटते. न्यायालयानं आता आपल्या मर्यादा पाळाव्या लागतील, कारण का की लोकांचा जर सगळाच विश्वास उडाला आहे ना सध्या थोडा तो पण, तर या ठिकाणी यादवी माजायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. आज मला कमाल वाटते, पोलीस अधिकारी असतील, न्यायाधीश असतील, न्यायमूर्ती असतील, ही सगळी लोकं M P S C, U P S C सारख्या अतिशय अवघड परीक्षा प्रणालीतून जातात, जिथं त्यांना समाज शिकायला खूप मोठी संधी असते, समाजाबद्दल खूप बारकाईने अभ्यास करण्याची संधी असते. असं असताना सुद्धा या पदावर पोचल्यानंतर हे लोक असे असंवेदनशील कसे होतात आणि केवळ आपल्या वरिष्ठासाठी किंवा पैशाच्या लोभानं ते एवढा मोठा अन्याय समाजावर का करू शकतात याचं उत्तर मात्र सापडत नाही आहे. कोणी म्हणतात की राजकारणाच्या पोलिसांना राजकारणाचं ऐकावं लागतं किंवा त्यांच्या आदेशाचं पालन करावं लागतं, पण मी यात मताशी सहमत नाही आहे. तुम्ही नोकरीत आहात, राजकारणी तुमचं काहीच बिघडू शकत नाही, फार तर बदली करू शकतो, एखादं इन्क्रिमेंट स्टॉप करण्यासाठी कोणाला सांगू शकतो, एवढंच होईल ना. तर याच्या बाहेर तुम्हाला जावं लागेल. आहेत अगदी आमचे आयुक्त मुंडे साहेबासारखे आज बी अधिकारी आहेत ज्यांचा या महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे, असे अधिकारी आमचे असले पाहिजेत, हे सगळीकडे असले पाहिजेत. आणि आज त्यांचे त्यांच्यासारखे अनेक अधिकारी, टी एन शेषनसारखे निवडणूक आयुक्त, आता आपण बघतो निवडणुकीवर सतत चर्चा होत आहे, हे सगळे असे लोक जर असले तर मला वाटतं अशा घटना अजिबात महाराष्ट्रात देशात जन्म घेणार नाहीत. हा एक विषय होता. दुसरा विषय थोडक्यात मांडूया. आपल्या देशामध्ये भारतरत्न हा पुरस्कार सर्वोच्च पुरस्कार आहे आणि या पुरस्कारामध्ये खूप मोठा सन्मान दडलेला आहे. खरं तर हा पुरस्कार सामान्य व्यक्तीला कोणाला देता येत नाही, असामान्य व्यक्तीला दिला जातो. तो व्यक्ती असामान्य असावा लागतो, मग वेगवेगळ्या क्षेत्रात तो असामान्य असावा लागतो. निश्चितच सचिन तेंडुलकर हे क्रिकेटमध्ये या देशाला असामान्य वाटले, ते असोत नसोत पण वाटले म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला. मी असोत नसोत यासाठी म्हटलं, क्रिकेटमध्ये अनेक आमचे मुलं अतिशय जोमानं खेळतात, परंतु सगळ्यांनाच हे बोर्ड कायम संधी देईल असं नाही. काही ठराविक क्रिकेटर्सना संधी जरा जास्तीचीच मिळते. ते अनेक वेळी फ्लॉप गेले, अनेक वेळी त्यांचा परफॉर्मन्स अतिशय कमी राहिला, तरीसुद्धा काहींना वेळेत चान्स मिळतो आणि काहींना मात्र थोडंही त्यांच्यावर टीका टिप्पणी झाली की लगे बाजूला काढलं जातं. सचिन तेंडुलकर निश्चित त्यांनी क्रिकेट जगतामध्ये चांगली कामगिरी खे केली खरं आहे, परंतु हे करत असताना त्यांना इतरांपेक्षा जास्त संधी दिली गेली होती हे आम्ही पाहिलेलं आहे. कारण त्यांच्या क्रिकेटचं अगदी क्रिकेटमध्ये पदार्पण झाल्यापासून ते अगदी निवृत्त झाल्यावर आजपर्यंत आम्ही त्यांच्या क्रिकेटचं अवलोकन करतोय. बाकी क्रिकेटर्स खूप आले, अतिशय ज्यांची नावं घ्यायला आता तोंडात म्हणजे वेळ नाही, इतकी महान क्रिकेटर्स होऊन गेले, परंतु सगळ्यांना सचिन तेंडुलकर इतका संधी कधी मिळाली नाही. आणि म्हणून या ठिकाणी ठीक आहे, त्यांना मिळाली, त्याच्या अंतर्गत त्यांनी रेकॉर्ड्स बनवले आणि त्या रेकॉर्डच्या आधारे त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला. आता माझ्या बोलण्यावर अनेक जण आपापली मतं मांडतील, काही ना त्याला पर्याय नाही आहे, त्यांची त्यांची मतं असू शकतील, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मी माझं मत आपल्याला मांडतोय की सचिन तेंडुलकरना कितीही कामगिरी केलेली असली तरी वेळोवेळी त्यांना फ्लॉप झालेलं बी आम्ही अनेक वेळा पाहिलेलं होतं. आणि म्हणून या ठिकाणी त्यांच्या भारतरत्नाबद्दल आम्ही असो किंवा नसो हा शब्द वापरला. आता प्रश्न राहिला पुढचा, अशा सेलिब्रिटीनी, अशा महान अशा पुरस्कार प्राप्त व्यक्तींनी भारतातील ऑनलाईन गेमिंगसारख्या सट्टा जुगारासारख्या क्षेत्राच्या जाहिराती कराव्यात का? तर आमचं अंतर्मन सांगतं अजिबात मान्य करता येत नाही. आणि त्यातली त्यात भारतरत्न प्राप्त, अहो तुमचा सगळ्या देशाचा तुमच्यावर जीव आहे, सगळ्या देशानं तुम्हाला आपलं मन अर्पण केलेलं आहे. अशा वेळी तुम्ही आपल्या स्व आर्थिक स्वार्थासाठी खूप मोठा पैसा मिळाला म्हणून तुम्ही अशा जाहिराती करणार असाल जिथं आमच्या युवकांचे भविष्य उद्ध्वस्त होणार असतील, नागरिकांचे संसार उद्ध्वस्त होत असतील, तर हे कदापि मान्य करता येणार नाही. आणि जे यांचं मान्य करतात ते आम्ही भारतीय आहेत असं मानायला तयार नाहीत. कारण तुम्ही कोणत्याही लावता स्वातंत्र्य तुम्हाला दिलं म्हणजे जाहिरात करण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे म्हणून कोणी काही करावं, काही नैतिकता आहे का नाही शिल्लक? भारतरत्न प्राप्त माणसानं कोणतंही काम करताना देशाच्या कुठल्याही प्रतिष्ठेला धक्का लागणार नाही एवढी काळजी तरी घ्यावी. इथं तर बाकी तर सोडाच, लोकांची सुद्धा काळजी करायला तुम्ही तयार नाहीत. म्हणून आम्हाला ही घटना खूप चिंतनीय वाटते. त्यांच्या स्वीय सहायकानं सांगितल्याप्रमाणे आत्महत्या केल्याचं सांगितलंय याच ऑनलाईन गेमिंगमध्ये त्याला अपयश आल्यामुळं. याला आता जबाबदार कोण आहे? आणि तरीसुद्धा सचिन तेंडुलकर जर आपलं हे ऑनलाईन गेमिंगचं जाहिरात सोडत नसेल तर मला वाटतं या संपूर्ण देशाला अशी वेळ येऊ नये की सचिन तेंडुलकरला दिलेला भारतरत्न पुरस्कार परत दे म्हणण्याची. त्यापूर्वीच सचिन तेंडुलकरनं थोडा विचार केला तर बरं होईल असं आम्हाला वाटतं. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.